कल्याण पश्चिमेतील दुधनाका परिसरात बनावट महारेरा प्रमाणपत्राच्या आधारे सदनिका विक्री केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कल्याणमधील एका रहिवाशाची आणि शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी बाजारपेठ पोलीस ठाण्यात विकासक मेसर्स बीबी ग्रुपचे भागीदार फरहान लियाकत बर्डी, जमीन मालक सलमान अनिस डोलारे आणि एका अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. निसार अब्दुल रहमान शेख, वय 57 वर्ष असं तक्रारदाराचं नाव असून ते मंडप सजावट व्यवसाय करतात आणि कल्याणच्या पत्रीपूल भागात कुटुंबियांसह वास्तवास आहेत. मरहबा हाईट्स नावाची 9 मजली इमारत दुधनाका परिसरात उभारण्यात आली असून या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील सदनिका क्रमांक 203 विक्री प्रकरणातून हा घोटाळा समोर आलाय. या सदनिकेची विक्री साधन इब्राहिम मौलवी आणि सायरा साधन मौलवी यांना सप्टेंबर 2022 मध्ये दस्त नोंदणीकृत पद्धतीने करण्यात आली होती. या खरेदी खतासोबत महारेराचे नोंदणीकृत प्रमाणपत्र जोडण्यात आले होते. मात्र तपासात हे प्रमाणपत्र बनावट असल्याचं निष्पन्न झालं आहे. तक्रारदार निसार शेख यांना या महारेरा प्रमाणपत्राबाबत संशय आल्यानं त्यांनी चौकशी केली असता हे प्रमाणपत्र कल्याणमधील दुसऱ्या एका विकासकाच्या गृह प्रकल्पाचे असल्याचं उघड झालं आहे. हे प्रमाणपत्र ऑक्टोबर 2021 मध्ये जारी करण्यात आले होते. पोलीस तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार जमीन मालक सलमान डोलारे यांनी 2018 मध्ये ही जमीन विकासक फरहान बर्डी यांना विकसित करण्यासाठी दिली. 1 जुलै 2021 रोजी पालिकेने मरहबा हाईट्स प्रकल्पाला केवळ 7 मजल्यांच्या बांधकामाची परवानगी दिली होती. तरीही विकासकाने पालिकेच्या परवानगीशिवाय वाढीव 2 मजले बांधून एकूण 9 मजली इमारत उभारली आणि त्यातील काही सदनिकांची विक्री करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणात शासनाची तसेच घर खरेदीदारांची फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात आलाय. पोलिसांनी तक्रारीची चौकशी करून संबंधितांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. महत्त्वाचं म्हणजे जमीन मालक सलमान डोलारे यांच्या विरोधात गेल्या एक वर्षात रहिवासी आणि महापालिकेच्या तक्रारीवरून बाजारपेठ पोलीस ठाण्यात यापूर्वीही फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. यातील एक प्रकरण सध्या ठाणे येथील आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे तपासासाठी प्रलंबित आहे. बनावट महारेरा प्रमाणपत्राच्या आधारे सदनिका विक्री करणाऱ्या विकासकांवर कडक कारवाई होणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. The police news bureau, Kalyan.